आवाज आला पाहिजे आपला, येईल ना? बघा म्हणा तुमचं तुम्ही आता. हा, आम्ही थोडं बघतो. हा. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एक मिनिट, पुरुषांचा आवाज ऐकू द्या. वा. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महिला वा, चला महाराज. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
प्रभु रामचंद्र भगवान की. मायकूर म्हणाय तुम्ही सगळ्यांचा आवाज यांचा. प्रभु रामचंद्र भगवान की. इकडला आवाज आला नाही काही, लाजलाय तुम्ही थोडस. कुणाला उद्या कोण म्हणली विणली लय काल रात्री भजन करत होते, तरी आमच्या अण्णासाहेबने ही लावून ठेवले, कोण कोण चुकारपणा केलाय ते दिसते त्यात. हा, प्रभु रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की. तुम्ही म्हणणार जेवलो नाही अजून कुठला आवाज काढायचा. असो, सर्वांनी भजन केलं, सर्वांना मनापासून धन्यवाद. केलंच पाहिजे बरं का भजन. का भजन केलं पाहिजे? कारण जसं या शरीराला भोजनाची गरज आहे, आहे का नाही गरज आता? हा, कधी संपल झाले आता, कधी संपल झाले, कधी संपल झाले, पण अकरा शिवाय सोडतच नाही काय व्हायचं ते उद्या. कारण चालू करताना नऊला केलंय, एक सात ते दहा सांगितलंय आणि एक आठ ते दहा कीर्तन आहे, त्यामुळे पाच तासाचं कीर्तन असं असं असो, त्यामुळे काय अडचणी नाही. आणि पुन्हा काय घरचं आहे म्हणते सगळे, त्यामुळे काय काय चालतंय घरच्याला मागं पुढे झालं. असो, सर्वांनी भजन केलं पाहिजे. जसं या शरीराला भोजनाची गरज आहे तशी आपल्या आत्म्याला भजनाची गरज आहे, आणि म्हणून भजन अत्यंत गरजेचं आहे. काय होतं या भजनानं, कशासाठी करायचं आहे? तर हा देहच पवित्र होतोय. हा असणारा देह पवित्र करण्याचं एकमेव साधन म्हणजे भजन आहे. असो, आणि म्हणून आपण सर्वांनी मनापासून भजन केलं पाहिजे. काही दुसऱ्यासाठी कोणासाठी असं अजिबात काही नाही. हा हा काय परमार्थ जगासाठी करायचा नाही, स्वतःसाठी परमार्थ करायचा आहे, स्वतःसाठी भक्ती करायची. तुम्ही आला तेवढंच फळ आहे करणाऱ्याला, तुम्ही नाही आला तेवढंच फळ मिळणार आहे. जे करतात त्यांना फळ त्याच्या पद्धतीने मिळणार आहे. म्हणून आपण सर्वांनी अत्यंत प्रेमानं आणि आदरपूर्वक किमान आता मग आमच्या नवनाथ महाराजांनी सांगितलं सात दिवस तरी आमची बॅटरी चार्जिंग झाली पाहिजे. आता ह्यातली बरेच जण लई दिवस चार्जिंग करतात महाराज, काय अडचण नाही, पण काय काय जण एक दिवस सुद्धा चार्जिंग करत नाही, त्यांचे काय करावं आता? हा, तसं काय करू नये आपण सर्वांनी. मी सांगत नाही, सात दिवसाचा जरी झाला उपवासी कीर्तनासी टाकू नये, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये, शरीर जरी झाले दोन तीन भाग, कीर्तनाचा रंग टाकू नये.
वा. वा.
इतकं कीर्तनाचा रंग कीर्तनात असतो, रंग कीर्तनामध्ये भरतो. कारण का, त्या देवाला कीर्तनाची आवड आहे, म्हणून देव जेथे कीर्तनाची जागा तेथे. आमच्या भगवान कृष्णाला असणाऱ्या अर्जुनानं विचारलं, देवा तुम्हाला काय एक गाव आहे काय म्हणले, कुठं कुठं फिरताय, तुम्हाला कुठं शोधत बसायचं म्हणले, कुठं शिवण्यात आहे, वाकीत आहे, मोदात आहे, अनेक काय गाव आहेत, काय एक गाव आहे, कुठं शोधत बसायचं?
पांडुरंग उभा.
त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कुठं सुद्धा हुडकत बसायची गरज नाही मला, माझा पत्ता सांगू तुला, परितयापासी पांडवा मी हरपलो गिवसवा, जेथे नाम घोष करती बरवा माझा.
ऐसा हृदय. वा.
माझं जिथं आनंदानं नाम घोष करतात ना तिथं मी येऊन उभा आहे म्हणजे तू कुठं सुद्धा शोधायची गरज नाही. म्हणून आपल्या या शेळकेवाडीमध्ये किमान सात दिवस तर देव इथनं हलत नाही बरं का. तुम्हाला जर देव बघायचा असेल, देव व्हायचा असेल, देवाची कृपा करून घ्यायची असेल, तुम्ही म्हणणार ही दिसते ती टाळकरी, तुम्ही दिसताय आणि देव कुठं दिसतोय? हा, इथं आल्याशिवाय कळत नाही. कारण देव बघण्यासाठी एक दिव्य दृष्टी असावी लागते बरं का, आणि ती दृष्टी काही सहजासहजी प्राप्त होत नाही, परंतु आपल्याला देवाची प्राप्ती मात्र निश्चित झाल्याशिवाय होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी या सप्त्यामध्ये सगळ्यांनी आवर्जून आपला काही ना काही भाग, जसा आपण सहज म्हणून सांगतो खारीचा वाटा, खारीचा वाटा आहे का नाही? एकदा एका जंगलाला आग लागली, एखादा एका जंगलाला आग लागली आणि त्या जंगलातली आग विझवायला सगळे टँकर सगळे पाणी सगळं अग्निशामक प पळून प पळून पळते, पण एक मुंगी पण चालली होती का पाणी घेऊन तिच्या चोची. आता तिच्यात किती पाणी जायचं आणि ती आग कशी इजायची? तिला एक जणांनी विचारलं, तुला काय कळतंय का? म्हणले एवढी एवढी तुझा जीव आहे आणि त्यात पाणी घेऊन चालले जण, त्यांना आग ऐकते का? अरे गप म्हणले, तुला त्यात काय कळतंय? हा, ज्यावेळेला या जंगलाची आग विझवताना ज्या विझवली त्याचा इतिहास लिहिला जाईल ना, त्यावेळेला या भादरणीचं नाव कुठे येईल म्हणले?
आग लावणाऱ्यात नाही येईल म्हणले, आग विझवणाऱ्यात माझं नाव येईल. हा, तू काय सांगतोय म्हणले. तसं या सप्त्याची भरभराटी करताना आपल्या सर्वांचं नाव त्या यादीत असलं पाहिजे. ज्ञानोबरायांना कळतंय बरं का, देवाला सगळं कळतंय, कोणाला काय पाहिजे कोणाला काय पाहिजे तो सर्वांना देत असतो. म्हणून आपण आग लावणाऱ्याच्या यादीत नसावं, आपण विझवणाऱ्याच्या यादीत असावं, असं प्रत्येकाच्या मनानं ठरवावं. आणि सुंदर असं नियोजन आहे. असं वाटतंय की शेळकेवाडीतलं जर नवनाथ महाराज वाटतंय का नाही, हां, कुठं गाव दिसत नाही, घर दिसत नाही, चार घर आहे तिथे पण बंगलं बांधले तिकडं लांबच. हां, कोणाला इकडं जवळ आले तर तिकडे तिकडे घालवाय बरं. पण कसं आहे, नियोजन चांगलं आहे, मनापासून केल्यामुळे हे सगळं घडतंय. आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढंच या ठिकाणी माफक अपेक्षा करतो. सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. परत एकदा सर्व संयोजक मंडळी असतील, या सर्व संयोजकाच्या माध्यमातून माझ्यासारख्या पामराला ही सेवा करण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झाला. सर्व संयोजक मंडळी असतील, आता एका कोणाचं नाव घेणार नाही, अत्यंत जीवाचं जिव्हाळ्यानं प्रेम करणारी सगळी माझी मंडळी आहेत. त्यामुळे एका कोणाचं नाव घेऊन मला परत राहिलेले क्षणाला म्हणजे असं थोडंसं कसं तर वाटेल, म्हणून एका कोणाचं नाव न घेता सगळी अख्खी शेळकेवाडी आहे या सर्व संयोजक मंडळीच्या सर्वांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करून मनापासून त्यांचा अंतःकरणपूर्वक आभार म्हणून सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द अपशब्द असेल, वाणीचा दोष असेल, जे बरोबर थोडंसं बरं खरं बोलण्याचा प्रयत्न केला ते माझे गुरुवर्य संत भोजलिंग महाराज यांचा आशीर्वाद, तुम्हा थोडा मोठ्यांचा आशीर्वाद म्हणून मी इथंपर्यंत फक्त बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परत एकदा झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करून, सर्व तुम्हा मायबापांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देतो. आणि आता मला एक जणांनी मग सूचना सांगितली, पण ती सूचना लगेच सांगणार नाही, वेळ आल्यानंतर आपण त्याचं नियोजन करू. हां, बोलणं लई म्हणजे असं लगेच वाटत नाही, पण ती वेळ नक्की या ठिकाणी आणेन. थोडासा काळ जाईल, पण ते तुमचं सगळं बरोबर आहे. असो, झालेली सेवा परत एकदा आपल्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम. ज्यांचं आपल्यावर अगणित असं उपकार आहेत त्या संतांचं एकदा मोठ्यानं भजन करा.
हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली तुकाराम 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 तुकाराम
आ तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम आ तुकाराम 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 तुकाराम.
आ तुकाराम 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले गुरे वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हा नाही उच्चारिला अधिकार म्या.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैठे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखील चरण.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
दुर्वारिकपणे सापडले
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
हा तुका म्हणे भोगिला निवारिला. आता उठावेसे मना येत. सरळ सरळ अशी
प्रेमच प्रेम आरती गोविंदाचे वाढते.
धन्य
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा
प्रौढा आणि मुक्ता ओवाळते प्रेमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नाम म्हणे केशवा
ते कोणी राहिलो.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
योगी अठ्ठावीस विठेवरी उभा वामांगी रखुमाई दिसे
शोभ. पुंडलिका भेटी परब्रह्माले चरणी वाहे भीमा उदरी. जय देव जय देव जय पांडुरंग रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पाहे
लगा. जय देव जय.
तुळशी माळा गळा करडे उनिकंठी कासे पीतांबर कस्तुर देव सुरवर नित्य गरुड हनुमंत पुढे जय देव जय देव जय पांडुरंगा
भेटी रखुमाई वल्लभ राहीचा वल्लभ.
पावे जुलगा जय देव जय.
आषाढी कार्तिकी भक्त जने चंद्रभागे माझे
दर्शन वेळा मात्र होय मुक्ती
विश्वाची नामदेव भावे. जय देव जय देव जय पांडुरंग रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जुलगा जय देव.
हरी आरती ज्ञान राजा आ कैवल्य तेजा शिवकी साधु संत.